भक्ती महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी उतरले रस्त्यावर. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अधिवेशन काळात सरकारचे लक्ष वेधण्यासाठी गावागावात शेतकऱ्यांनी थाळीनाथ आंदोलन केलं. प्रास्ताविक सिंदखेड राजा शेगाव महामार्ग रद्द करण्यात यावा या मागणीसाठी महामार्ग विरोधी कृती समितीने जाहीर केल्यानुसार महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सत्तावीस जून रोजी शेतकरी बांधवांनी व महिलांनी सुद्धा थाळीनाथ आंदोलनात भाग घेऊन रस्ता रद्द करण्याची आर्त हाक दिली. अंधेरा, सेवानगर, अत्री खेडेकर, गांगलगाव, पांढरदेव, करतवाडी, घानमोडी, मानमोडी, टाकरखेड, मुसलमान अशा अनेक गावातील शेतकऱ्यांनी थाळीनाथ करून महामार्गाला एकजुटीने विरोध दाखवला. कृती समितीचा एकच नारा, महामार्ग रद्द करा असा रस्ता विरोधी घोषणाबाजी यावेळी करण्यात आल्या. आंदोलनस्थळी महिला ढसाढसा रडल्याने पुरुषांनाही अश्रू आवरता आले नाही. या आंदोलनात गावोगावच्या शेतकऱ्यांसोबत दासा पाटील कणखर, डॉक्टर सत्येंद्र भुसारी, सौ ज्योतिताई खेडेकर, विनायक सरनाईक, नितीन राजपूत, मुरलीधर येवले, रमेश सपकाळ आदी सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. समाधान मस्के, मधुकर सपकाळ, चेतन मस्के, नितीन मस्के, पंजाबराव कणखर, संदीप म्हळसणे, भागवत सपकाळ, शेषराव पाटील, बंडू जाधव, भारत मस्के, मदन वाघ, सोमप्रकाश खेडेकर, भिकाजी खेडेकर, एकनाथराव माळेकर, अक्षय वाघ, मधुकर वाघ, परमेश्वर म्हळसणे, सौ शिलाबाई सपकाळ, सौ दुर्गाबाई थिगळे आदी अनेक शेतकरी सहभागी झाले होते. ज्या ज्या गावातून भक्तिमार्ग जात आहे त्या त्या गावातील प्रत्येक गावातील लोकांनी ताळी थाळीनाथ आंदोलन करून आपला विरोध दाखवला आहे.
रद्द करा, रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द करा, रद्द करा, रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द. अरे भक्ती महामार्ग रद्द, रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द करा, रद्द करा, रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द करा, रद्द करा, रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द. अरे भक्ती महामार्ग रद्द, रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द करा, भक्ती महामार्ग रद्द करा. भक्ती महामार्ग रद्द, महामार्ग रद्द रद्द करा, रद्द करा. औंढेश्वर महाराज की जय.
व्हिडिओ ना? हो. व्हिडिओ व्हिडिओ आता आला. टाकून देऊ.
आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
मार्ग रद्द.
भक्ती मार्ग रद्द, भक्ती मार्ग रद्द. असं कसं होत नाही?
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दै विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दै Vidarbha Satyajit YouTube news channel व दै विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.